Walmik Karad, Sudarshan घुलेंचे पाय खोलात. कोणावर किती गुन्हे दाखल? खऱ्या आकांचा चेहरा येणार समोर. नमस्कार. मस्साजोग सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण आणि त्यामागील खंडणीचं जाळं उलगडत असताना धक्कादायक माहिती समोर येत आहे. या प्रकरणामध्ये प्रमुख आरोपींनी कशा प्रकारे गुन्ह्यांचा कट रचला, त्यांची राजकीय आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी काय आहे आणि त्यामागे कोणाचे हात आहेत याची सखोल माहिती जाणून घेऊया. या प्रकरणाचा तपास सुरू होताच सीआयडीने गुन्ह्यातील प्रमुख आरोपींना गजाआड केला आहे. sudarshan ghule आणि walmik karad हे या प्रकरणातील मुख्य संशयित आहेत. विशेष म्हणजे Sudarshan Ghuleवर तब्बल एकोणीस गुन्हे तर Walmik Karadवर पंधरा गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्यांच्यावर मोक्का कायद्यानुसार कारवाई करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. चला तर मग एक नजर टाकूया यातील प्रमुख आरोपीवर आणि त्यांच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांवर. sudarshan ghule एकोणीस गुन्हे, प्रतीक घुले पाच, सिद्धार्थ सोनवणे एक, विष्णू चाटे दोन, कृष्णा आंधळे आणि महेश केदार प्रत्येकी सहा गुन्हे, जयराम चाटे तीन, सुधीर सांगळे दोन. ही गुन्हेगारी टोळी फक्त खंडणी आणि मारहाणच नाही तर अपहरण, धमकी आणि हत्यांसारख्या गंभीर गुन्ह्यात सामील असल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणातील सर्वात खळबळजनक माहिती म्हणजे धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर खंडणीसाठी झालेली बैठक. भाजप आमदार सुरेश धस यांनी आरोप केला आहे की चौदा जून रोजी सातपुडा बंगल्यावर तीन कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली. या बैठकीत walmik karad, नितीन भिक्कड आणि पवनचक्की कंपनीचे अधिकारी सहभागी होते. यानंतर रक्कम दोन कोटीवर फायनल करण्यात आली. पण हा केवळ खंडणीचा मामला नाही तर सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येशी थेट संबंधित आहे. सहा डिसेंबरला पवनचक्की प्रकल्पाच्या कर्मचाऱ्यांना धमकी देत मारहाण करण्यात आली. सरपंच santosh deshmukh यांनी यात मध्यस्थी केली आणि गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. याचमुळे त्यांच्या हत्येचा कट रचला गेला असं प्राथमिक तपासात उघड झालं आहे. सीआयडीच्या तपासामध्ये आणखी मोठे गौप्यस्फोट झाले आहेत. मुख्य आरोपी विष्णू चाटेने कबूल केले की Walmik Karadने पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांना धमकवण्यासाठी फोन केले होते. हा फोन कॉल तपासल्यावर walmik karad आणि या प्रकरणातील इतर आरोपींच्या गुन्ह्यांचे धागेदोरे उलगडले आहेत. हा संपूर्ण तपास अनेक राजकीय नावांपर्यंत पोहोचतो आहे. धनंजय मुंडे यांचं नाव या प्रकरणाशी जोडलं जात आहे, ज्यामुळे राजकीय वातावरण तापलं आहे. पण प्रश्न उरतो, या प्रकरणाचा मास्टर माइंड नेमका कोण आहे? या आरोपींना राजकीय आश्रय देणारे कोण आहेत? सरपंच santosh deshmukh यांना न्याय मिळणार का? मित्रांनो, तुमच्या मते या प्रकरणाचा खरा सूत्रधार कोण असू शकतो? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट्समध्ये लिहा आणि अशाच माहितीपूर्ण आणि तपशीलवार व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.